ताटाची शोभा आणि तोंडाची चव वाढवणारे पालक भजीची रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तरी त्याच्यासाठी असा मऊ लुसलुशीत पानांचा पालक घ्यायचा. खूप निबर किंवा जाड पानांची भाजी घ्यायची नाही, कारण जाड पानं असतील तर त्याला उग्र चव येते. सगळ्यात पहिला भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची. आता भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. एक गड्डी स्वच्छ धुवून चिरलेली पालकाची भाजी, एक वाटी बेसन पीठ, एक बारीक कट केलेला कांदा, मीडियम साईजचे दोन उकडलेले बटाटे, पाच ते सात हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा ओवा, कोथिंबीर. पहिला आपण मिक्सरच्या भांड्यात मिरची, लसूण, अर्धा चमचा जिरं घालून याचं जाडसर वाटण करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने जाडसर वाटण तयार करून घ्यायचं. आता चिरून घेतलेल्या पालक भाजीमध्ये उकडलेले बटाटे किसणीने किसून घालायचे. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. बारीक चिरून घेतलेला एक कांदा घालायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. एक वाटी बेसन पीठ घालायचं. बेसन पिठाचं प्रमाण तुम्ही तुमची पालक गड्डी केवढी लहान मोठी आहे त्यावर बेसन पीठ कमी जास्त होऊ शकतं. माझी मीडियम गड्डी होती म्हणून मला एक वाटी बेसन पुरेसं आहे. आता यामध्ये वाटून घेतलेलं मिरची, लसूण, जिरं याचं वाटण घालायचं. अर्धा चमचा ओवा हातावर अशा पद्धतीने चोळून घालायचा. आता हे सर्व सुरुवातीला पाणी न घालता छान मिक्स करून घ्यायचं, कारण पालक भजीला जास्त पाणी लागत नाही आणि आपण यामध्ये उकडलेला बटाटा घातलेला आहे म्हणून यामध्ये पाणी खूप कमी लागतं. अगदी थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि लगेच भजी करायला घ्यायचं. गॅसवर कढई ठेवून त्यात तेल घालून घ्यायचं आणि गॅस चालू करायचा. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा. तेल तापल्यावर गॅस मीडियमवर ठेवायचा आणि छोटे छोटे भजी सोडून घ्यायचे आहेत. खूप मोठे भजी सोडायचे नाहीत, छोटे छोटेच भजी सोडून घ्यायचे म्हणजे भजी व्यवस्थित तळले जातात. भजी तेलात सोडल्यानंतर लगेच पलटी करायचे नाहीत. थोडा वेळ तेलात भजी सेट होऊ द्यायचं, मगच भजी पलटी करायचे. व्हिडिओला लाईक केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये हाईपचे ऑप्शन येते, तरी हाईपचे बटन प्रेस करून माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा.
सतत हलवत भजी चांगले तळून घेऊया. भजी छान तळून झालेले आहेत. भजी चांगली तळली गेलेली आहेत. पालक भजीला असा कलर आल्यानंतर भजी झाऱ्यावर काढून घ्यायची. नंतर थोडा वेळ झाऱ्यात तेल निथळेपर्यंत कढईमध्येच धरून ठेवायचा. नंतर भजी प्लेटमध्ये काढून घ्यायची. उरलेली सर्व भजी अशाच पद्धतीने करून घ्यायची. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. तयार झाली आहेत मस्त टेस्टी पालकाची भजी. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पालक भजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.